सहासष्ट ज्या दुधाळ गायी आहेत त्यांचा लाभ हा नव्वद टक्के दिलेला आहे. हे सत्तर.
आता आवाजासकट टाकलेल्या नव्या व्हिडिओमुळे मंत्री कोकाटे यांची पोलखोल झालीय. विधानभवनात मंत्री माणिकराव कोकाटे रम्मी खेळताना दिसतायत असा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. हा व्हिडिओ खुद्द रोहित पवार यांनी पोस्ट केल्यानंतर सगळीकडूनच संतापाचा भडका उडालाय. लोक म्हणायला लागले, हे काय सुरू आहे मंत्री साहेब? पण कोकाटे साहेब लगेच समोर येऊन म्हणाले, अहो हे सगळं खोटं आहे. मी रम्मी काय खेळत होतो का? मला तर रम्मी येतच नाही. मी तर यूट्यूबवर व्हिडिओ पाहत होतो आणि त्यातलं ॲड स्किप करत होतो, एवढंच.
की वरच्या हाऊसला बिझनेस असल्यामुळे मी वरती बसलेलो होतो आणि हाऊस जनरल अर्जंट झाला असावं म्हणून खालच्या हाऊसला काय बिझनेस चालू आहे हे पाहण्यासाठी मी मोबाईल ओपन केला होता. आणि मोबाईल ओपन करत असताना यूट्यूबचा यूट्यूबवर येत असताना अशा अनेक प्रकारच्या जाहिराती या ठिकाणी येतात. तर त्या जाहिराती स्किप करावं लागतात, ते स्किप करत होतो मी. स्किप करता करता त्या दोन तीन ठिकाणी कुणी माझ्या पी एकडे असतो मोबाईल, माझ्या कोणाकडे असतो तो, ती जाहिरात स्किप करण्याकरता मला एक दोन दोन तीन सेकंद या ठिकाणी लागले. त्यांनी अठरा सेकंद दाखवलं आहे. त्यांनी जर आणखी पुढे दाखवला असता तर तो स्किप केलेला त्यांनी दाखवला असता ना, पण त्यांना ते दाखवायचं नाही आणि ते विरोधी पक्षाने दाखवणारच नाही.
पण आता रोहित पवारांनी अजून एक लेटेस्ट व्हिडिओ टाकलाय, तोही आवाजासकट. आणि या नव्या व्हिडिओमुळे कोकाटे साहेबांची पोलखोल झालीय. रोहित पवार म्हणतात, सभागृहाचं कामकाज संपलं होतं हे कृषी मंत्री महोदयांचं विधान धडधडीत खोटं आहे. उलट विकासाच्या मूळ प्रवाहापासून दूर असलेल्या आदिवासी बांधवांना दुधाळ जनावरं देण्याच्या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर सभागृहात चर्चा सुरू होती. पण ओसाडगावच्या पाटलांना या चर्चेत रस नसावा. आणि मला सांगा, पत्त्याची कोणती जाहिरात स्किप करण्यासाठी बेचाळीस सेकंद लागतात हो? विझताना दिव्याची ज्योत मोठी होते, तसंच काहीसं कोकाटे साहेबांचं झालंय. आज राजीनामा देऊन शेतकऱ्यांवर ते उपकार करतील असं वाटत होतं, पण गिरे तो भी टांग उपर अशी त्यांनी भूमिका घेत कोर्टात जाण्याची भाषा केली, हे दुर्दैव आहे. मंत्री महोदय, स्वतःला वाचवण्यासाठी आज जेवढा खटाटोप करत आहात त्यापेक्षा दिलेल्या पदाला न्याय देण्यासाठी केला असता तर ही वेळ आली नसती. विधिमंडळाची अप्रतिष्ठा होऊ नये म्हणून आवाज असलेले हे व्हिडिओ शेअर करणं मी टाळत होतो, पण मंत्री महोदयांनी कोर्टात जाण्याची भाषा केल्यानं नाईलाजानं मला सत्य जनतेच्या कोर्टात आणावं लागतंय. आता चौकशी करायचीच तर कृषी मंत्री पत्ते खेळत होते की नाही याचीही चौकशी करावी आणि ही चौकशी निष्पक्ष पद्धतीनं होण्यासाठी नैतिकता दाखवून कोकाटे साहेबांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. महत्त्वाचं म्हणजे सत्य हे झाकणारं नसल्यानं राजीनामा देण्यासाठी पुढील अधिवेशनाची कशाला वाट पाहता आणि शेतकऱ्यांना सहन करायला लावता, असं रोहित पवार यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.